नमस्कार मंडळी, पारू या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता म्हणजे प्रसाद जवादे. वर्ष संपताच त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्यांच्या आईचे दुःखद निधन झालं होते. त्यामुळे प्रसाद जवादे पूर्णपणे कोसळला होता. आईच्या निधनानंतर काही दिवसातच प्रसाद जवादे यांनी एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. प्रसादने त्याच्या इंस्टाग्रामवरून आईसोबतच्या आठवणींना उजाळा दिला आहे. त्याने त्याच्या आईसोबतचे काही खास क्षण व्हिडिओतून शेअर केले आहेत. डिअर मम्मी, तुझ्यासोबतच्या काही आठवणी. माझी निरागस मम्मी, सुंदर लढवय्यी आई, पूर्ण श्रद्धेने पूजा करणारी, आत्मीयतेने शिकवणारी शिक्षिका आणि कलेची उपासक. प्रत्येक क्षण हसऱ्या चेहऱ्याने जगणारी आई. खूप आठवण येते तुझी, आम्हा सगळ्यांनाच, आणि मला माहीत आहे तुला कळतंय, असं प्रसादने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. आईच्या अशा अचानक जाण्याने प्रसाद खूपच खचला आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे प्रसाद जवादे यांच्या आईस भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.